बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे झोपले अजून, चादरीत आहेत.
चादरीत.
मी सांगितलं तुला चादरी घे आणि मीच विसरलो.
मी माझी चादर देणार नाही. एक छोटा टॉवेल आहे, त्या टॉवेल.
भेटला ना तुला?
टावेल घेऊन. श्री क्षेत्र महागणपती टिटवाळा, या इकडे आतमध्ये गणपती मंदिर आहे आणि आता आपण टिटवाळ्याला पोचलोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. थोडा गुगल मॅप फिरवतोय जरा इकडे तिकडे. कुठं ते गावळे छाती झाले असं दिनेश बोलतोय. सो आता थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने कसे.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता सकाळचे 9 वाजलेत आणि मी आता कुठेतरी बाहेर निघालोय. कुठे निघालोय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. आणि हा व्हिडिओ आपला या वर्षात नवीन वर्षातील पहिलाच व्हिडिओ आहे. याच्या अगोदरचे तुम्ही आपल्या कोकणातले गावातले व्हिडिओ बघितले, कोकणातले लग्न कसं होतं आणि त्या व्हिडिओना तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज आहे 27 तारीख, जवळजवळ जानेवारी महिना संपत आलेला आहे. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि याच्या पुढे आता आपण रेग्युलर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता मी निघालो आहे नाशिक साईडला आणि नाशिक साईडला कुठे जाणार आहे ते तुम्हाला ऑन the way सांगेन. तर आता 9 वाजले आणि 9:30पर्यंत निघायचं आहे आणि म्हणजे लवकरच आपण तयारी केली, ऑलरेडी पॅकिंग बॅग वगैरे झालेली आहे. सो आता फक्त निघायचं आहे. सो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेलही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मित्रांनो. आणि हो ना मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, जी बेल आहे ना ती जवळजवळ आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना 45% लोकांनी फक्त बेल ऑल केलेली आहे. तर प्लीज मित्रांनो, जे पण आपले फॅमिली मेंबर्स आहेत तर बेल ऑल करा, म्हणजे तुम्हाला जे पण मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटेल. जर बेल तुम्ही ऑल केली नसेल ना तर तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येणार नाही. तर प्लीज आपल्या सबस्क्राईब केलेलं असेल तर बेल आयकॉनचं नोटिफिकेशन ऑल करून ठेवा. तर मित्रांनो चला, आता 9:30 वाजलेत. आता ऑलरेडी मी रेडी झालेलो आहे. इकडे गार्गी पण आता शाळेमधून आलेली आहे आणि आरवला आज सुट्टी होती. गार्गीचा एक पेपर राहिलेला, तो आज शनिवारची तिला पण सुट्टी असते, पण तो आज पेपर ठेवला म्हणून ती सकाळी गेलेली, तिला सोडून आले. तिचीच वेट करत होतो मी. ती आता आली आहे इकडे. काय कर गार्गी, काय करते? चपाती खाते. <laughs> आज तिचा लास्ट पेपर होता. आणि आरव आमचा माहीत आहे तुम्हाला, मोबाईलमध्ये दंग आहे, कारण तो रुसला आहे. त्याला पण यायचं होतं माझ्याबरोबर. रात्री बॅग वगैरे पॅक करून बसला होता आणि आता तो रागवला आहे, मोबाईलमध्ये घुसला आहे. सो बाय, टाटा, मस्ती करू नका हां.
बाय. badlapur स्टेशनला पोहोचलो, तो तिथे सगळे भेटणार आहेत. तो मीटअप स्पॉट आहे badlapur ST स्टँडवरती. आता चाललेलो आपण त्या तिकडे आता आपल्याला सर्वजण भेटणार आहेत. बघूया कोण कोण आलंय. तर मित्रांनो, हा badlapur बस स्थानक आहे, हा वेस्टला आहे. आणि समोरच बघा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे ते. आणि हा वेस्ट आहे. आणि इथून पनवेल, मुरबाड या साईडच्या ST buses निघतात. म्हणजे टायमिंगला असतात, अर्ध्या तासाने एक तासाने अशा. फ्रिक्वेन्सी फार कमी आहे पण. तर मित्रांनो, मी चालू आहे पहिला, अजून कोणी आलेलं नाहीत. आता वाजले 9:50 झाले, 10 मिनटं. अजून तिघेजण आपल्याला इथे भेटणार आहेत. ते तुम्हाला माहीत आहे, आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल तुम्ही. म्हणजे याच्या अगोदर आपला एक कोलॅबरेशनचा व्हिडिओ झालेला उरणचा, त्या व्हिडिओमध्ये सगळे आपले मित्र होते. तेच मित्र आज आपल्याबरोबर असणार आहेत. सो त्यांची आता वेट करूया, बघूया किती वाजेपर्यंत येत आहेत. आपले गाडी मालक आलेले आहेत. <laughs> वी गमी. <laughs> बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे झोपले अजून, चादरीत आहेत. बसून घेतो ते मागचं उघडत आहे का
विशाल आलाय, अजून दोघे जण यायचे आहेत. अजून एक मेंबर आलाय आता, दिनेश नवले. 10:30 वाजले, 10चा टाइम आणि 10:30.
आमचा मेन ऑर्गनायझरच नाही तर.
ऑर्गनायझर नाही आला अजून. इकडे दिनेश आणि इकडे विशाल. ऑर्गनायझर पाऊण तास लेट.
तुम्ही कधी आलात ते सांगा.
आम्ही मी नऊ
तुझा विषय काय? तू तो 15 मिनिटं आधी आलास.
ऑर्गनायझर आलेले आहेत एके सोशल.
वाटत नाही रे.
चादरी बिदरी घ्यायच्या रात्री सांगायचं की आता सांगतो.
अरे चादरी म्हणजे इमर्जन्सी चादर, काही त्यांच्या चादरी असतीलच ना.
आता एका एकाच्या चादरीत घुसायचा.
मी सांगितलं तुला चादरी घे आणि मीच विसरलो.
मी माझी चादर देणार नाही. एक छोटा टॉवेल आहे, त्या
भेटला ना तुला?
टॉवेल घेऊन झोपायला,
एका टॉवेल मध्ये ऍडजस्ट करणार.
पाहिजे होतो ना तुला?
टॉवेल गुंडाळून राहायला लागेल, टॉवेल गुंडाळून. तर मित्रांनो, आताच इथे धमाल चालू झालेली आहे आणि खूप धमाल मस्ती होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
आपलं नवीन साहित्य दाखवताना. अरे म्हणजे ए रे काय ते स्टिक स्टिक सेल्फ स्टिक.
मराठी मराठीचे
तर आजचा व्हिडिओ पण खूप मोठा होईल.
आणि हा आपला भाऊ अक्षय कानडे, क्रिएटरचा बादशाह,
आपण 2 पार्ट करू, कारण तिथपर्यंत पोचण्याचा एक पार्ट करू, मोठा झाला तर व्हिडिओ.
हा झालं.
क्रिएटिंगचा बादशाह, सॉरी क्रिएटर क्रिएट.
आणि जिथे चाललो आपण कॅम्पिंगला तिकडून दुसरा पार्ट पण
काय म्हणतो हे काय एवढं पाणी
पाणी पिणार.
बनवू, बघू कसं जमतं ते.
फक्त.
तर आता सर्वजण आलेले आहेत, तर
हा पाणी.
चला मग सुरुवात करूया, कारण आपल्याला आता इथेच आपले 11 वाजलेत, स्पॉट करायचे आहेत.
आता आपल्या प्रवासाला सुरुवात होईल इथून आणि निघेपर्यंत 11 वाजतील.
तर मित्रांनो आता आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि विशाल आता ड्राईव्ह करतोय, पुढे बसलाय दिनेश आणि आजच्या ट्रिपचे organiser AK social
मागूनच यायचं. हा, मागूनच यायचंच ना. मांजर्लीवरून यायचं ना, एकविरा मांजर्ली.
organiser नशीब नशीब स्पॉन्सर नाही
Akshay. <laughs>
तिकडनं मांजरली म्हणून.
बोलला.
Sponsor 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 गाडीसाठी स्पॉन्सर विशाल आहे. <laughs> आहे ना विशाल, गाडीसाठी स्पॉन्सर तू ना?
हो हो बिंदास.
<laughs> तर आज खूप धमाल होणार आहे. फर्स्ट टाइम आहे आमचा कॅम्पिंगचा, बघूया कसा अनुभव आहे, तुम्हाला पण शेअर करणार आहे या व्हिडिओ मार्फत.
1000 रुपये
आणि इकडे बारवी नदी आहे आणि हा ब्रिज आहे.
हा कवर बिवर काय असतो का बाहेर?
तो आता विशाल drone फ्लाय करतोय.
बघायला पाहिजे आपल्याला. त्याला गार्ड मिळतं, पण तो गार्ड आपण नाही, म्हणजे याला आहे नव्हतं.
आता आमच्याकडे पण एक ड्रोनाचार्य झालेला आहे,
तो कुठून घेतला? अमेझॉन वरून?
अमेझॉन एक याला
विगमी द्रोणाचार्य. <laughs> तर मित्रांनो मस्तपैकी आता इथे drone फ्लाय केला आहे विशालने आणि हे सगळे drone शॉट तुम्हाला विशालच्या चॅनलवर पाहायला मिळतील.
लवकरच पाहायला मिळेल.
विगमी यूट्यूब चॅनल आहे, सर्च करा आणि हे जे drone चे शॉट आहेत ते तुम्हाला त्याच्या चॅनलवर पाहायला मिळतील त्याच्या व्हिडिओमध्ये. सो आता आम्ही इथून निघतोय. आता इथेच 12 वाजलेत आम्हाला. <laughs> श्री क्षेत्र महागणपती टिटवाळा, या इकडे आतमध्ये गणपती मंदिर आहे आणि आता आपण टिटवाळ्याला पोचलोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंदिर मामा की
मोरया मोरया जय.
मग टिटवाला आपण येतो ते इकडच्या टांगेवाला आणि घोडागाडीनी आपल्याला लगेच समजतं की आपण त्या साईडला आलोय.
तिकडून दाखवते विशाल.
टिटवाळ्याला पोचलोय. <laughs> काय बरोबर आहे ना रे रस्ता?
नाही रे, तिकडून आहे.
लेफ्ट
कुठून बोल
हा चल, तिकडून पुढून पुढून राईट दाखवतोय, चल.
दाखवतोय तुला,
बघू का दिनेश, बघू का मी?
आबा हा राईट दाखवतोय, आबा हा राईट दाखवतोय, आबा हा
आता आहे
हा ठीक आहे, ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे.
राईट दाखवतोय, आबा हा
येऊ राईट ना,
विशाल बरोबर आलं. चल चल चल.
हा हा
हा सांभाळून थांब, गाडी आहे का?
सरळ जाऊ ना गाडी, जाऊ ना मध्ये.
मंदिराच्या पुढून राईट.
हो हो हो, तोच तोच दाखवतोय.
बरोबर बरोबर, मला पण तेच दाखवतो.
थोडा गुगल मॅप फिरवतोय जरा इकडे तिकडे. गुगल बाई
नाही रे,
राईट दाखवतोय ते काय
पुढे जाऊन राईट आहे.
आला हा काय रस्ता, मेन रस्ता.
हा
आता इथून राईट आहे.
रस्ता चुकवू नका आपण.
तर मित्रांनो आता आपण नाशिक हायवेला पोचलो आहे. 12:31 झालेत. आम्ही 11 वाजता निघालेलो badlapur वरून. शूट करत करत इथपर्यंत पोचायला नाशिक हायवेला 12:30 वाजलेले आहेत. हे भूक लागली का?
जाम भूक लागली अरे, काय सांगू, पोटात नुसतं नाही कावळे.
आता सर्वांना भूक लागलेली आहे. <laughs> कावळे बोंबटते सगळ्यांच्या पोटात.
पोटातले कावळे आता छातीत आले.
छाती झाले, पोटातले कावळे छाती झाले असं दिनेश बोलतोय.
हा, ते थोड्या वेळाने घशात
सो आता थोड्या वेळानं आम्ही नाश्त्यासाठी ब्रेक घेऊ. झाली का साहेबांची झोप?
सोय खरेदी करायची असेल घेऊन घ्या.
बरं वाटलं, खूप बरं वाटलं खरंच.
तर आता डोकरा फूड मॉल ते थांबलोय.
काय नाही.
नाश्ता करायचा आहे ना का जेवायचं आहे?
आता नाही जेवूयाच मस्त,
जेवायचं आहे.
मग चला जेवू,
जेवायचा टाइम झाला.
हा.
नाश्ता काय करायचा आता? जेवायचं आहे ना, बरं ना?
तुम्ही बोलाल ते.
तिकडे जेवण नाही आपलं डायरेक्ट.
जेवूया जेवूया.
मग तेच.
तर मित्रांनो आता इकडे डोकरा फूड मॉलच्या इथे जेवायला थांबलोय आणि आपला नाशिक हायवे आहे.
जेवल्यानंतर
इकडे पुढे गेला की आपला कसारा घाट चालू आहे. कसारा घाटाच्या अगोदरच आता आपण थांबलो आहे जेवायसाठी. तर आता मस्तपैकी जेवून वगैरे घेऊया. काळजात आमच्या भरली शहाळी, आंबो man.
आंबो man, yes, Ambo man YouTube channel, Insta पेजला subscribe करा आणि आपल्याला जर असं टी शर्ट हवं असेल तर आंबो मॅनला नक्की कळवा.
टी शर्ट हवा असेल तर आंबो मॅनला कॉन्टॅक्ट करा.
आपलाच भाऊ आहे मराठमोळा कोकणी युट्यूबर, नक्कीच त्याला फॉलो करा आणि असे सुंदर बनवण्यासाठी त्याला
काळजात आमच्या भरली शहाळी. आता आपला मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे, पोटभर जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. आता कसारा घाट लागेल पुढे. सो आता घोटीपर्यंत जायचं आहे, तिथून पुढे राईट मारायचं आहे bhandardara कॅम्प साईडला. सो आता मी गाडी चालवणार आहे आणि विशाल आराम करणार आहे.
झोपणार नाही, झोपणार मोबाईलवर काहीतरी कुटकुट करत बसणार.
आराम करणार ना, झोपणार? झोपणार नाही, मोबाईलवर काहीतरी. सो चला आता निघूया पटापट. आता मी काय जास्त शूट करणार नाही, आता मी ड्राईव्ह करतोय. तर चला.
तर मित्रांनो, आता आपण जेवण करून निघालो आहोत आणि आता आपण कसारा घाटाला लागलेलो आहोत.
तुझं बघतो की बाबा हे पुढे बघ,
आता कसारा घाट चढतोय आपण. सो आता आपला प्रवास चालू आहे नाशिकच्या दिशेने टुवर्ड्स घोटी.
पुढे बघ
घोटीवरून आपल्याला राईट मारायचा आहे bhandardara कॅम्पिंगसाठी.
कोटी
<laughs> तर आता पुढचा प्रवास बघत राहा कंटिन्यू पुढे व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आपण जस्ट घोटीचा टोल नाका क्रॉस केला आहे आणि या इथून आता आपल्याला सिन्नर साईडला जायचं आहे. म्हणजे आपण इथून आता राईट घेतो आहे. सरळ स्ट्रेट गेले की तुम्ही नाशिकला पोचता. सो आता आपला हा राईट घ्यायचा आहे आणि आपण या सिन्नर रोडला लागणार आहोत. Bhandardara डॅम इकडे
कन्सेप्ट भारी असतात रे तुझे.
खाली जायचं आहे आणि आता शेंडीमध्ये थांबलोय. शेंडीचं मार्केट आहे.
चहा वगैरे घेणार तुम्ही?
या इथे मित्रांनो कॅम्प साईटचे
इथे चहा मस्त भेटतो.
चला घेऊया चला.
मालक आलेले आहेत आपल्याला घेण्यासाठी. सो इथे आता चहा पिणार आहोत आणि निघणार आहोत. या इथे पाहू शकता bhandardara डॅमचं बोर्ड लागला आहे आणि या इथूनच खाली सरळ आपल्याला जायचं आहे bhandardara डॅमला. सो आता शेंडीमध्ये आहे, इथे चहा वगैरे पिऊन निघणार आहोत. तर याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये पाहायला भेटेल, तर तो पण व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा.